का आपण बघत आहोत ऐकॉन महाराष्ट्र छत्रपती संभाजीनगर मध्ये समता परिषद जिल्हाध्यक्ष मनोज गोडके यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला या प्रसंगी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते पदाधिकारी नागरिकांनी उपस्थित राहून मनोज गोडके यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा परिषदेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय मनोज भाऊ गोडके यांचा वाढदिवस आपण आज रक्तदानाने साजरा करीत आहोत दररोज पाहिलं तर होणारे दररोज ॲक्सिडेंट ऑपरेशन महिलांच्या डिलेवर्या थॅलेसिमिया हिमोफोलिया अशा अनेक कारणासाठी रोज रक्ताची प्रचंड गरज लागते मानवाने सर्व क्षेत्रात प्रगती केली परंतु रक्ताचा कारखाना रक्ताचं मशीन जगाच्या पटपट उपलब्ध नाही एक माणूस रक्तदान करतो तेव्हाच दुसऱ्याला जीवनदान मिळतं ज्यांचं वय अठरा ते पंचावन्न आहे वजन पन्नास किलोपेक्षा जास्त आहे हिमोग्लोबिन साडेबारा ग्रॅमपेक्षा जास्त आहे आणि ज्याला कुठलाही आजार ऑपरेशन त्रास नाही असा निरोगी मनुष्य रक्तदान करू शकतो रक्तदान केल्यानंतर रक्तगट माहिती येतो आपल्या रक्तावर एड्स मलेरिया काही गुप्तरोग सर्व तपासण्या होतात स्वतःसाठी लागलं तर फ्री मिळतं नातेवाईकासाठी लागलं तर सवलतीच्या दरात मिळतं आणि मनोज भावना सांगितलं एखाद्या पेशंट गरीब आहे त्याच्याकडे पैसेच नाही त्याला सुद्धा आपण फ्री ऑफ कॉस्ट मदत करतो महाराष्ट्रात जवळजवळ तीनशे सत्त्याण्णव रक्तपेढ्यापैकी सत्त्याण्णव रक्तपेढ्यातही मारवा लागतात आपला पेशंट पुणे मुंबई नाशिक कोपरगाव कुठे असला तरी आपण जीवाचं रान करतो आणि त्याला रक्त उपलब्ध करून देतो आदरणीय मनोज भाऊने आज हा रक्तदानाचा सुत्य उपक्रम आयोजित केला सध्या दिवाळीनंतर रक्ताचा शहरामध्ये जिल्ह्यामध्ये नव्हे महाराष्ट्रात रक्ताचा तुटवडा आहे अशा परिस्थितीमध्ये जे जमा होईल आणि गरजू रुग्णांना जीवदान मिळेल तोच खरा वाढदिवस आणि तोच खरा कार्यक्रम असा मला वाटतं मी आदरणीय मनोज भाऊंना वाढदिवसाच्या कुठे कुठे शुभेच्छा देतो थांबतो जय हिंद जय महाराज मनोजाव गोटी यांच्या वाढदिवसानिमित्त मी आज अठ्ठेचाळीस रक्तदान करत आहे आणि मनोज मोठी संकल्पना घेतली की किंवा मी पंधरा वर्षापासून पण रक्तदान करत असतो आणि माझं मनोजगावच्या वाढदिवसानिमित्तही मी तिसऱ्यांदा वाढदिवसाच्या रक्तदान करत आहो वाढदिवसासाठी आणि एक मनोज मनोजची कल्पनाची समाजसेवा घडत राहो आणि असंच रक्तदान थोडंसा पडू नाही प्रत्येक कार्यक्रमाला रक्तदान जिथं कमी करतील तिथं मनोत्वते असते रक्तदानाचं वाटप होत आहे आणि इथून पुढं पण तिने आम्ही मनोत्वाचो अडदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि पण शुभेच्छा देतो तिने अठ्ठेचाळीस वेळा रक्तदान केलं आणि लोकांमध्ये गैरसमज येत असते कारण म्हणजे प्रत्येक वेळेस रक्तदान करून तर चाळीस मेंबरांनी आतापर्यंत अठ्ठेचाळीस आजारात रक्तदान केलं पण मला आजपर्यंत कुठला आजार नाही कुठे इंजेक्शन वगैरे नाही काही नाही कुठला त्रास होत नाही आणि तिसऱ्या दिवस तीन दिवसापर्यंतच आपला रक्त पुरवठा कंप्लीट तयार होतो त्याच्यात चोवीस तासानंतर मला वाटतं आपण जे दोनशे ग्राम जर रक्त काढतो की चोवीस तासातच आपल्या शरीरात तयार होतो ज्यावेळेस आपल्या रक्तातून बाहेर पुरवठा जाईल त्यात आपलं रक्त कुंडिशन आणि आपल्या रक्तातलं शरीराचा रक्त ते फिल्टर होतो आणि रक्तदान हे सगळ्यात श्रेष्ठदान आहे म्हणून सर्वात तरुण पिढींनी प्रत्येक तीन महिन्याला रक्तदान करून

खरंतर वाढदिवसाच्या दिवशी विविध सामाजिक कार्यक्रम आयोजित केले पाहिजे या विचारांची आम्हाला आदरणीय शरदबाजी भुजबळ साहेबांची शिकवण असल्यामुळं आणि तसेच आमचे पाहुणे आणि पतसंस्थेचे रक्तपेढीचे संचालक शामरावजी सोनोणी साहेबांनी मला दोन दिवसापूर्वी विनंती आणि सूचना केली की आणि भाऊ आम्हाला रक्ताचा सध्या खूप तुटवडा शहरात असून त्यानिमित्ताने जर आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलं तर चांगलं होईल मी लगेच त्यांची विनंती आणि सूचना मान्य केली आणि सामाजिक उपक्रम रक्तदानाचा राबवला आणि जास्तीत जास्त रक्तदात्यांनी आज रक्तदान करावं असं आवाहन मी या ठिकाणी केलेलं आहे नक्कीच आमचं उद्दिष्ट पूर्ण होईल त्याचप्रमाणे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून कोरोनामध्ये जेव्हा खरंच गरज होती रक्तांची सुद्धा आम्ही महात्मा फुलेच्या जयंतीला अकरा एप्रिल रोजी सोनोने साहेबांच्याच पथपेढीला घाटी येथे जाऊन गावखान्या घातीमध्ये जाऊन आम्ही सर्व संत सैनिकांनी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनीसुद्धा मोठ्या प्रमाणात रक्तदान केलं होतं असेच उपक्रम आम्ही या भविष्यातसुद्धा राबवणार आहोत आणि समाजाला जेव्हा जेव्हा गरज पडेल त्या त्यावेळेस समता परिषद राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी नक्कीच हजर राहणार हा उपक्रम किती वर्षापासून सुरू आहे गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही महात्मा फुलेंची जयंती असेल शिवाजी महाराजांची जयंती असेल जेव्हा खरंच समाजाला गरज असेल रक्तदानाची तेव्हा सुद्धा आम्ही जे उपक्रम राबवत असतो असं काही नक्की नाही असतं की काही विशिष्ट कार्यक्रम जेव्हा कनोज साहेबांनी आवाहन केलं तेव्हा आम्ही गरज होतो आज काय टार्गेट ठरलं आहे का एकम रक्त झाल्यानंतर तर कमी करावं लागतं अपेक्षा प्रत्येक वाढदिवसाला तुमचा हा संकल्प असणार आहे नक्कीच चांगला कार्यक्रम आहे आम्ही स्वतः मी सगळ्यात पहिले मी आज रक्तदान केलेलं आहे आदर्श आहे सतत खेळतून मग पदाधिकाऱ्यांनी आवाहन निमित्ताने शहरवाशियांना काय आवाहन करणार सरांनी सांगितलं ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे रक्ताची कम कमतरता आहे जसं आपल्याला रोज आहे तर सावकाशवानी चालवा अपघात कमी हो त्यामुळं अपघात कमी होतील असे